जय खानदेश भाऊ, जय खानदेश. अहो शेती करा टोन केनी रे दादासू, काहीतरी आहे ना शिका लिका, काहीतरी नोकरी लागा दादासू. शेती करा ना टोन ना केनीची इथला बेकार शेती करणं पडत दा अंग पाठ दुखी असता काय तण की राहत का तुम्ही तण आ, एवढं तण काढणं पडत दादासून. इथली खतरनाक शेती करणी पडत, काय करतं तोडना की नाही जे शेती कराना. म्हणून आत्याना नवजीवन पोरेसले सांगच मी, अरे काहीतरी वाचा आली का पुढे जा रे, ते ऐकतच नाही, येतच मोबाईल मा बोटे घालतस. आता तसं नका करा, वाचा आली का काहीतरी अभ्यास करा, तोय माणूस नोकरीला लागस. आता हे शेती करणं तोडणं की नाही जे बाबा जो आपला टाईम नका वायबार झाला, काहीतरी शिका, नोकरीला लागा. काळजी निंदाल बटनू इथलं बेकार निंदा ना डायरेक्ट अनपाट एक होई गे म्हणा डायरेक्ट. आत्तेने यायची नवी जीवन पिढीचे ना याला तेच सांगस मी, आता काही ना काहीतरी नवीन आहे करा रे.